काही मित्रांनो, कसे आहात? सगळे बरे आहेत ना? मला नाही वाटत सगळे बरे असतील, कारण पावसानं इतका त्रास दिलेला आहे असं वाटतं महाराष्ट्राला. इतका प्रचंड पाऊस महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. सगळे बरे असतील असं आम्हाला अजिबात वाटत नाही, कारण प्रत्येक वेळी मी म्हणतो सगळे बरे आहेत ना, सगळे बरे आहेत असं समजूया, परंतु आज असं वाटतं की सगळे काही बरे नसतील. महाराष्ट्रामध्ये प्रचंड पूरस्थिती निर्माण झालेली आहे. तर टीव्हीवर बातम्यासुद्धा येत आहेत की अमुक अमुक ठिकाणी इतका इतका पाऊस पडला, रस्ते महामार्गावरती बोटी चालू आहेत आणि असंच प्रकार नाशिकमध्ये सुद्धा घडतोय. आपल्या समोर आपण बघताय पावसाची कशी परिस्थिती आहे. सलग 48 तासाच्या अगोदरपासून नाशिकमध्ये पाऊस सुरू आहे आणि सलग पाऊस पडतोय. नाशिकमध्ये ओढे ओगळे, नद्या, धरणं तुडुंब आहेत, सगळीकडे पाऊसच पाऊस आहे. असा भयानक पाऊस या अगोदर कधी नाशिकला मी बघितलेला नव्हता. म्हणजे माझ्या या 20-25 वर्षाच्या काळामध्ये नाशिकमध्ये मी आहे, एवढा वर्षापासून एवढा पाऊस, असा भयानक पाऊस इतका बघितलेला नव्हता. अशी परिस्थिती आहे. माझ्या बघा पाठीमागे दिसतंय हे सगळं नवरात्राची धूम आहे. नवरात्रामध्ये सगळीकडे मंडप वगैरे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, पण पाऊस सुरू असतो आणि सगळे जे काय डेकोरेशनचा जरा सगळे रस्ते निर्मनुष्य असतात, नुसतं डेकोरेशनच्या लाईट तेवढ्या लावलेल्या असतात, फक्त साऊंड तेवढा चालू असतो. आणि अशा प्रकारे नाशिकमध्ये नवरात्राची धूम आणि पावसाची धूम अशा दोन्ही धूम एकत्र झालेल्या दिसून येतात. आणि विशेष म्हणजे सुदैवानं आज बघा अशी परिस्थिती आहे, असा पाऊस पडत आहे, सलग सततधार पाऊस आहे. बघा पाठीमागं घराच्या पाठीमागं आपल्याला कशी परिस्थिती दिसते ते पहा. पाऊस सलग आहे. या बाजूला त्र्यंबकेश्वर आहे, त्र्यंबकेश्वर इकडून मागून पाऊस येतो, इकडं या बाजूला गोदावरी नदीचा उगम आहे. तर बघा इकडेही काही गोष्टी दाखवतो मी, अशी परिस्थिती आहे पावसाची. असा पाऊस 24 तास म्हणण्यापेक्षा 48 तासापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे, पाऊस सलग सुरू आहे. असं नाशिकचं हे बाह्य वातावरण आहे, बाहेरचं वातावरण आहे. झाडंसुद्धा, रोपटेसुद्धा पिवळी पडायला लागली. आहे.